नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी, लाखो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार शुक्रवार अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नसली तरी ही विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुण तरुणींसाठी अत्यंत कामाची बातमी आहे, कारण राज्यात लवकरच मेगा भरती केली जाणार आहे. राज्यात जवळपास तीन लाख रिक्त पदे आहेत. ही रिक्त पदे विविध विभागातील कार्यालयात आहेत. आता ही रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेण्यात आला असून लवकरच राज्यात मेगा भरती केली जाणार आहे. या संदर्भात मंत्री आशिष शेलार यांनी माहिती दिली आहे. राज्यातील विविध शासकीय विभागांमधील रिक्त पदांची संख्या सध्या दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणसाठ असून ही एकूण पदसंख्येच्या सुमारे तीस ते पस्तीस टक्के इतकी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या दीडशे दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमानंतर राज्यात मेगा भरती केली जाणार असल्याची माहिती मंत्री आशिष शेलार यांनी विधान परिषदेत दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या एक ऑगस्टपासून मुंबईत देशातील पहिली पूर्णपणे इलेक्ट्रिक आणि अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेली वॉटर टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. ही e water taxi Gateway of India ते जे एन पी टी आणि डोमेस्टिक क्रूज टर्मिनस ते जे एन पी टी या दोन महत्त्वाच्या जलमार्गावर नियमितपणे प्रवाशांच्या सेवेत दाखल होत आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे सागरी वाहतुकीचा एक नवा अध्याय मुंबईकरांसाठी लिहिला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जुन्या पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराच्या तक्रारी सरकारला मिळाल्या होत्या. त्यामुळे राज्य सरकारने सुधारित पीक विमा योजना लागू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.
शेतीत भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधांची निर्मितीवर भर देण्यात येणार आहे. यासाठी राज्यात आता कृषी समृद्धी योजना राबविण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. सुधारित पीक विमा योजनेने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, अशा तक्रारी आहेत. त्यामुळे राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी राज्य सरकार एखादी वेगळी योजना आणणार का, असा प्रश्न आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी विचारला होता. या प्रश्नाचं उत्तर देताना मंत्री कोकाटे यांनी राज्यात कृषी समृद्धी योजना राबविण्यात येत असल्याचे सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या धोरणामुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन आणि वराहपालन करणाऱ्या लाखो पशुपालकांना कर्ज, विमा आणि सोलर सुविधांसह शेतीसारख्या सवलती मिळणार आहेत. यामुळे उत्पादनात वाढ, आर्थिक स्थैर्य आणि ग्रामीण भागातील रोजगार निर्मितीला चालना मिळेल. तसेच शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. या निर्णयाअंतर्गत पशुसंवर्धन व्यवसायाला शेतीप्रमाणेच कर्जावरील व्याजदरात सवलत मिळणार आहे. याशिवाय सोलर पंप आणि इतर सोलर संच उभारण्यासाठी विशेष सवलती उपलब्ध होणार आहेत.